मित्रांनो, आज आपण पापलेट मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत.
कमी करायचं.
या जाळीचा फासा बघा, आठ बोटी एवढा फासा असते, आठ बोटी फासा. पापलेट माशासाठी आपण मोठे फुगे वापरतो. पापलेट हा पाण्याच्या वरती तरंगतो, त्याच्यामुळे आपण मोठ्या साईजचे फुगे बांधतो. एक फुगा टाकून झाला. या जाळीचा फासा पण बघा, मोठा फासा आहे, जेणेकरून याच्यातील सर्व बोंबील, छोटे मासे पार होतील आणि फक्त पापलेट येतील. तर पापलेट माशांच्या जाळी करल्या डोली खेचायची वेळ झाली. प्रेम बघा मित्रांनो, चौथ्या डोलीचा फुल आलाय. बघा मित्रांनो पापलेट. ए माया गोरा करी गोरा कर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.